तर कालच्या कॅप्टन्सी टास्क नंतर जे काही राडे बिग बॉसच्या घरात बघायला मिळाले आहेत, योगिताला निर्णय द्यायचा होता की जे चौघजण उरले होते त्यांच्यापैकी कॅप्टन व्हायला लायक कोण आहे ते तिला सांगायचं होतं घरच्यांना. तर या तिन्ही राऊंडच्या दरम्यान अनेक वाद होत होते, भांडणं होत होती. आर्या वर्सेस जान्हवी झालं होतं, निक्की वर्सेस आर्या झालं होतं. त्याच दरम्यान काही अर्वाच्य शब्दांचा देखील उल्लेख करण्यात आला होता. त्याच विषयी योगिताचा नवरा सौरभ चौगुलेने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. तो म्हणतोय की लायकी, भीक, घाणेरडी भाषा वापरली जाते, खरंच हा फॅमिली सोबत बघता येणारा प्रोग्राम आहे का? तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि लायकी, भीक, घाणेरडी ह्या भाषा कोणी वापरल्या आहेत हे तुम्ही कालच्या एपिसोडमध्ये बघितलं असेल. अगदी जान्हवी एखाद्याच्या एखाद्याला पर्सनल होऊन अनेकदा कमेंट करताना दिसतेय, अनेकदा एखाद्याची लायकी काढताना दिसते. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. शिवाय योगिताने घेतलेले हे डिसिजन अंकिताला कॅप्टन बनवण्याचं तिचं योग्य होतं का ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.